अखेर शिंदे गटाचे नेते आणि मंत्रिपदासाठी 2 ते 2.5 वर्षे वाट बघत असलेले भरतशेठ गोगावले यांना या विधानसभा निवडणुकीत या कारणामुळे धक्का बसणार आणि भरतशेठ गोगावले हे मंत्रिमंडळात नाही तर घरीच बसतील. नेमकं झाले काय ते सविस्तर जाणण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असेल तर आपला मराठी न्यूज लाईव्ह चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बातमी येते थेट रायगड जिल्ह्यातून महाड विधानसभेतील स्नेहल जगताप यांच्या भगव्या वादळाची. भरत गोगावले हे शिंदे गटात उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी करून गेले, मात्र आता त्यांना आमदारकीवर पाणी सोडावं लागणार आहे असंच दिसतं. स्नेहल जगताप यांच्या फॉर्म भरण्याच्या वेळी आदित्य ठाकरे यांना आणि जगतापांना मिळालेला पाठिंबा, जनतेच्या तोंडात नेहमी शिवसेना ठाकरे आणि स्नेहल जगताप यांचंच नाव आणि भरत गोगावले यांची दादागिरी मोडून काढण्याची भाषा, त्यामुळे आता ठाकरेंचा भगवा महाड विधानसभेवर 100% फडकणार यात काही शंका नाही. आपण बघू शकता स्नेहल जगताप यांना मिळणारा पाठिंबा, खेडोपाडी ग्रामीण भागात जगतापांना चांगला पाठिंबा मिळत आहे. माणिकराव जगताप यांना अगोदर मिळालेला आणि आता स्नेहल जगतापांना ठाकरेंसोबत येऊन मिळालेला जनाधार, त्यामुळे भरत गोगावले यांचं डिपॉझिटसुद्धा वाचेल की नाही अशी शंका यायला लागलेली आहे. त्यामुळे येत्या 23 तारखेला पहिला निकाल हा महाड विधानसभेतून स्नेहल जगताप यांचा दणदणीत विजय आणि गद्दार आमदार असलेले भरत गोगावले यांचा दारुण पराभव अशीच बातमी पहिल्याच वेळी झळकेल असा आत्मविश्वास जगतापांनी व्यक्त केला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भरत गोगावले यांचा पराभव स्नेहल जगताप करून भगवा झेंडा फडकवतील का? आपण सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.